ज्या मेट्रो मार्गाची पुणेकर गेल्या अनेक वर्षांपासून वाट पाहत होते तो पुण्यातला भुयारी मेट्रोचा मार्ग म्हणजे सिव्हिल कोर्ट ते स्वारगेटची जी मेट्रो मार्गिका होती त्या मार्गिकेचं लोकार्पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पार पडलंय. हा कार्यक्रम काही पावसाच्या कारणामुळे खरं तर पोस्टपोन झाला होता, मात्र हा कार्यक्रम आज व्हर्च्युअली पार पडला आणि आता अखेर ह्या भुयारी मेट्रोचा जो मार्ग असणार आहे तो पुणेकरांसाठी खुला झाला. आपण बघतोय या ठिकाणी स्वारगेटचं हे मेट्रो स्टेशन आहे, अतिशय सुंदर असं सजवलेलं आहे. आज लोकार्पणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि आपण बघतोय फोटो काढण्यासाठी इथे नागरिकांची खूप मोठ्या संख्येने गर्दी झालेली आहे. हे सगळे नागरिक खास या पहिल्या मेट्रोचा प्रवास करण्यासाठी या ठिकाणी दाखल झाले होते. जवळपास 3.25 किलोमीटरचा हा संपूर्ण मार्ग असणार आहे आणि अतिशय वर्दळीचा आणि अतिशय ट्रॅफिकचा समजला जाणारा हा संपूर्ण मार्ग आहे. स्वारगेट ते सिव्हिल कोर्टपर्यंतचा हा संपूर्ण मार्ग अतिशय कमी वेळात म्हणजेच केवळ 10 मिनिटांमध्ये हा प्रवास करणं आता पुणेकरांना शक्य होणार आहे. प्रचंड वर्दळ आणि ट्रॅफिक या मार्गावरती नेहमीच असते जर आपण रस्त्याने गेलो तर, मात्र अवघ्या 15 ते 20 रुपयांमध्ये आपण हा संपूर्ण प्रवास जो आहे तो करू शकणार आहोत. आणि याच मेट्रोचं लोकार्पण आता अखेर झालेलं आहे. या मेट्रोमध्ये 3 स्थानकं असणार आहेत. कसबा पेठ आणि मंडईचं सुद्धा स्थानक यामध्ये आहे. या सगळ्याच्या नंतर आता हा मेट्रोचा मार्ग चालू झाला आहे, त्यामुळे पुणेकरांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतोय. त्यामुळे पहिली ही जी मेट्रो या ठिकाणून धावणार आहे, या पहिल्या मेट्रोतल्या प्रवाशांशी आपण बातचीत करून त्यांच्या या मेट्रोबद्दलच्या भावना काय आहेत हे जाणून घेणार आहोत. पुण्यातील बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित अशी स्वारगेट ते जिल्हा न्यायालयाची जी भुयारी मेट्रो आहे त्या मेट्रोचं आज पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे. आणि आपण बघतोय की ही पहिलीच मेट्रो आहे जी आता या मार्गावरून धावणार आहे.
डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट या मेट्रो,
आपण बघतोय या ठिकाणी बऱ्याच मोठ्या संख्येने हे सगळे प्रवासी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. या प्रवाशांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या काय भावना आहेत हे पण आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट या अंडरग्राऊंड मेट्रोचं आज उद्घाटन पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्यानंतर
काय वाटतंय तुम्हाला, पहिल्यांदा प्रवास करताय,
चांगलं वाटतंय.
हा पहिला प्रवास आपण पुणेकरांबरोबर करतोय.
मोदी साहेबांनी एक देशाला पुढं नेलेलं आहे आपल्या.
अर्थात हा सुखकर आरामदायी प्रवास आहे, कारण जर बघितलं तर संपूर्ण मेट्रो ही एसी आहे आणि आता अर्थात डिस्ट्रिक्ट कोर्टवरून सुरू झाल्यानंतर हा पहिला स्टॉप आपण बघतोय.
बऱ्यापैकी चांगलं आहे. म्हणजे लवकरात लवकर प्रवासी कसे आपला वेळ वाचवतात त्यासाठी मेट्रो चालू केलेलं आहे. त्याबद्दल मोदी साहेबांचे आभार.
तुम्ही काय सांगाल, कसं वाटतं पहिला?
अवघ्या काही मिनिटात हा पहिला स्टॉप या ठिकाणी आलेला आहे.
नाही नाही, खूप चांगला प्रवास होतोय आणि ट्रॅफिकचं पण जे आहे ते मेट्रोमुळे वाचणार.
जर आपण बघितलं तर मंडई
की आपण बघतोय खूप सगळे प्रवासी आहेत या ठिकाणी. तुम्हाला कसं वाटतं?
मला खूपच चांगला वाटतंय आणि हा अद्भुत विषय झालेला आहे. स्वारगेट टू डिस्ट्रिक्ट कोर्ट हा सगळ्यात गर्दीचा पुण्यातला भाग मानला जातो आणि एवढा सुखकर प्रवास जर आमच्या पुणेकरांच्या नशिबात येत असेल तर ह्याच्यासारखी आनंदी गोष्ट कुठली असणार आहे आमच्यासाठी.
ट्रॅफिकमुळे पुणेकर खूप ग्रस्त होते, त्यामुळे आता कुठेतरी ट्रॅफिक कमी होईल आणि तुम्हाला कुठेतरी सोयीचं वाटेल असं वाटतं?
हो, ट्रॅफिकमुळे लोकांना भरपूर त्रास होत होता. आता मेट्रोमुळं तो प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह होऊन जाईल.
खरं तर हा सगळा जो प्रवास आहे तो रस्त्याच्या मार्गाने करायचा म्हटलं तर प्रचंड ट्रॅफिक आणि खूप मोठा पल्ला आहे. मात्र हा अतिशय छान असा शॉर्टकट आहे ज्यामध्ये मस्त एसीत बसून हा प्रवास करायला मिळणार आहे. आणखीन काही प्रवाशांशी सुद्धा बोलणार आहोत. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आत्ताच मी सांगितलं तेव्हा खरंच खूप छान वाटतंय. आणि इथे म्हणजे आम्ही खरंच खूप वेट करत होतो मेट्रोसाठी आणि इतकी जी आता ट्रॅफिक वाढते पुण्याची, त्या हिशोबाने मेट्रो खरंच निडेड होती. सो आता मेट्रो आली आहे तर आम्ही खूप खुश आहोत सध्या.
तुम्ही कुठे राहता आणि आता काय वाटतंय हा शॉर्टकट?
मी कात्रजला राहते तशी, पण आता मला तर खूपच इझी झालंय ऑफिसला येण्यासाठी, कारण आधी PMCने यायला मला एक तास लागायचा तिकडून इकडे. तर आता मी म्हणजे स्वारगेटवरून सिव्हिल कोर्टला 10 मिनिटामध्ये पोहोचेल, तर खूप छान वाटतंय मला तर.
तू शाळेत जातोस का?
बहुत।
स्कूल में जाते हो आप?
हाँ, स्कूल में इजी पड़ गया है। सो कंफर्टेबल जर्नी है बहुत एसी में।
एसी में।
सो जितने जो बाय रोड होती है तो उसकी जगह मेट्रो से सबको इजी पड़ गया है।
अंकल, आपको ये सब अफोर्डेबल लग रहा है क्या? लेकिन
बिल्कुल अफोर्डेबल भी है और कंफर्टेबल भी है, दोनों ही चीजें हैं। क्योंकि आज की डेट में अगर आप ऑटो से इस जगह से सिविल कोर्ट से स्वारगेट जाने के लिए आओ तो कम से कम आपका 100 से 120 रुपए लग जाता था, और इसमें आप जब मेट्रो में आते हो तो सिविल कोर्ट से वहां से मुश्किल से 15 रुपए का सफर है, और वो भी एसी में। और सबसे बड़ी बात ये है 7-8 मिनट में आप पहुंच जाते हो। ये बहुत दिन से अवेटेड था लोगों के लिए और ये गवर्नमेंट की तरफ से बहुत बड़ी सौगात है। Thank you Narendra Modi and thank you entire management.
अगर ये सब आपका जो अभी अनुभव है, आप जा रहे हैं, इसको कुछ शब्दों में बयां करना चाहोगे तो कैसे बोलेंगे?
झक्कास।
नक्कीच आपण बघतोय की पुणेकर जे आहेत ते अतिशय झकास असा हा मेट्रोचा प्रवास आहे असं सांगताना दिसतात. आपण संपूर्ण मेट्रो बघतोय, आपण बाहेरची दृश्य जरी बघितली तर अतिशय अंडरग्राउंड अशी मेट्रो आहे. स्वारगेट मेट्रो स्टेशनच्या 6 मजले खालून ही मेट्रो धावतीये आणि या मेट्रोचा पहिला प्रवास करण्यासाठी प्रवासी सगळेच उत्सुक असलेले दिसून येत आहेत.
स्वारगेट ते जिल्हा न्यायालय असा हा भुयारी मेट्रोचा प्रवास करून आता आपण जिल्हा न्यायालयाच्या या शेवटच्या स्टॉपवरती पोहोचलेलो आहोत. आपण बघतोय माझ्या मागे अतिशय सुंदर असं हा लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. या लोकार्पणासाठी संपूर्ण मेट्रो स्टेशन अतिशय छान असं सजवलेलं दिसतंय आणि पहिल्याच दिवशी या मेट्रोला सगळ्याच पुणेकरांचा खूप चांगला प्रतिसाद सुद्धा मिळताना दिसून येतोय. हा प्रवास अगदी काही मिनिटांचा असून काही मिनिटात कुठलंही ट्रॅफिक नसणार आहे आणि अतिशय सुंदर शांत पद्धतीने आपल्याला स्वारगेट ते शिवाजीनगरचा हा जो काही ट्रॅफिकचा नेहमी समजला जाणारा जो मार्ग आहे तो अगदी काही मिनिटांमध्ये सहज पार करणं शक्य होणार आहे या नवीन मेट्रोमुळे. त्यामुळे आता या मेट्रोच्या मार्गाला पुणेकर नेमका कसा आणि किती प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.